चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
विद्यार्थ्यांचा असाही प्रामाणिकपणा, रस्त्यावर सापडलेले पैसे केले परत. कोथळीतील माळी कुटुंबियांचे होत आहे कौतुक. रस्त्यावर पडलेले आठशे रुपये इयत्ता दहावीच्या आदर्श विद्यालयात शिकत असलेल्या तीन विद्यार्थ्यांच्या प्रामाणिकपणामुळे मालकाला परत केले. रु ऋणाच्या या कृतीचं सध्या समाज माध्यमातून कौतुक करण्यात येत आहे. सध्याच्या काळात लोकांमध्ये माणुसकी राहिलेली नाही असं सहज बोलता बोलता बोललं जातं, परंतु आजच्या जमान्यातही काही लोकांमध्ये हा प्रामाणिकपणा टिकून आहे, याचा प्रत्यय कोथळी तालुका शहर येथील तीन विद्यार्थ्यांच्या कृतीतून दिसून आला आहे. कोथळी येथील जुना शर्यती रस्ता या रस्त्यावर पडलेले आठशे रुपये कोथळी येथील आदर्श विद्यालयात इयत्ता दहावी वर्गात शिकत असलेले समर्थ प्रशांत माळी, शुभम गजेंद्र माळी आणि आदित्य अशोक माळी या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे मूळ मालक शेतमजूर प्रकाश साळुंके या मालकाला परत केले. माणुसकी टिकून आहे याची प्रचिती देणारे उदाहरण कोथळीतील या माळी कुटुंबातील मुलांनी दाखवून दिले. पैसे परत केल्यानंतर संबंधित मालकाने हा फोटो आपल्या सोशल मीडियावर शेअर केला आहे. त्यामुळे मुलांच्या या कृतीचं सध्या समाज माध्यमातून कौतुक करण्यात येत आहे. कोथळीतील जुना शर्यती रस्त्यावरून हे विद्यार्थी मळ्यातून चालत गावाकडे येत असताना पी आर ॲग्रो यांच्या बंगल्यासमोर रस्त्याच्या एका कडेला पैसे पडल्याचे दिसले. त्या मुलांनी पैसे उचलून पाहिले असता आठशे रुपये रक्कम असल्याचे त्यांच्या लक्षात आले. मोठी रक्कम, परंतु मिळालेल्या पैशाचा मोह न ठेवता याची कल्पना घरी पालकांना दिली. माळी कुटुंबियांनी सोशल मीडियावर गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर सोडत ओळख पटवून पैसे घेऊन जाण्याचे आवाहन केले. या माध्यमातून कोणाचा पत्ता सापडतो का याचा तपास त्यांनी केला. प्रकाश साळुंके रात्री आपल्या मित्राशी हरवलेल्या पैशाची चर्चा करत असताना मित्राने व्हॉट्सअपवरील तो मेसेज त्यांना दाखवला. त्यांनी त्वरित माळी कुटुंबियांशी संपर्क साधला. आपले हरवलेले पैसे परत मिळाल्याने मालकाच्या चेहऱ्यावरही समाधानाचे भाव झळकत होते. पैसे मिळताच संबंधितांनी त्या विद्यार्थ्याकडून पैसे परत घेत असल्याचा फोटो सोशल मीडियावर शेअर करत त्याच्या प्रामाणिकपणाचं कौतुक केलं. सोशल मीडियावरील ही पोस्ट अनेकांनी शेअर करत माळी कुटुंबियांचं कौतुक केलं. सध्याच्या काळात प्रामाणिकपणा शोधून सापडत नाही असे बोलले जाते. एखादी मोठी रक्कम हाती लागल्यास ती संबंधितांना परत दिल्याचे प्रसंगही दुर्मिळच, पण आज ही माणुसकी, प्रामाणिकपणा जिवंत असल्याची प्रचिती माळी कुटुंबातील मुलांनी सध्या कृतीतून दिली आहे, असे सांगित सोशल मीडियावर त्या माळी कुटुंबातील तिन्ही मुलांचे प्रामाणिकपणाचे कौतुक होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.